बंधूंनो, तुम्हाला माहीत आहे का, खरीप हंगाम सन 2023मधील सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी अर्थसहाय्य प्रति हेक्टरी 5,000 रुपये शासनाकडून वितरित करण्यात येत आहे. तर चला मित्रांनो, याबद्दल आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेऊ. नमस्कार मित्रांनो, मी आपले Krashi_Warta_Marathwada या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. बांधवांनो, खरीप हंगाम सन 2023मधील सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी अर्थसहाय्य प्रति हेक्टरी 5,000 रुपये शासनाकडून वितरित करण्यात येत आहेत. त्या अनुषंगाने संबंधित शेतकऱ्यांचा डाटा पोर्टलवर भरण्यात आलेला आहे. तरी संबंधित शेतकरी बांधवांनी आपले अनुदान वेळेत प्राप्त करून घेण्यासाठी eKYC करणे अत्यंत गरजेचे आहे. ही प्रक्रिया तुम्हाला दिनांक 27 सप्टेंबर 2024पर्यंत पूर्ण करून घेण्यात यावी, जेणेकरून दिनांक 29 सप्टेंबर 2024 रोजी आपल्याला योजनेचा लाभ.